सामाजिक परिस्थितीचे भान राखून देशावर ओढावलेल्या आपत्तीची जाणीव ठेवून महादेवपूरचे सरपंच विलासराजे सांडखोरे यांनी आपला वाढदिवस आगळ्यावेगळ्या पद्धतीने साजरा केला. वाढदिवसाला उत्सवाचे स्वरूप न देता लढाईचे स्वरूप दिले. कोरोनारूपी महाबलाढ्य शत्रूशी झुंजण्यासाठी गावातील नागरिकांना साबण, मास्क व सॅनिटायझर या वस्तूंचे वाटप करून कोरोनाशी लढण्यास सज्ज व्हा असे सांगितले. ग्रामपंचायतीने कोरोनाचा धोका ओळखून गावाच्या सर्व सीमा बंद केल्या आहेत. दररोज जंतुनाशक फवारणी व घेतली जात आहे. तसेच काळजी घेतली जात असल्याची माहिती सरपंच विलासराजे सांडखोरे यांनी दिली.
आज खऱ्या अर्थाने आपल्या जगावरती जगावरती म्हणजेच परिणामी आपल्या देशावरती करोनारूपी एक मोठं संकट आपल्या देशावरती येऊन टाकलं आहे. म्हणजे ह्या करोनारूपी संक संकटाचा सामना करण्यासाठी सर्वच लोक तत्परतेने, सर्व शासकीय कर्मचारी, मुख्यमंत्री असतील, पंतप्रधान असतील, सर्वच लोक कसोशीने एक प्रयत्न करत आहात. त्याचबरोबर पत्रकार बांधव असतील, पोलीस यंत्रणा असतील, सर्वच जण सतर्क सतर्कतेने सर्वच पद्धतीने सर्वांना सांगू इच्छित आहेत की सर्वांनी घराच्या बाहेर पडू नये. म्हणूनच मी या संकटाचा सामना करण्यासाठी आमच्या गावात एक माझा आज वाढदिवस होता, माझा आज पस्तीसावा वाढदिवस. या वाढदिवसाचं औचित्य साधून मी सर्वात महत्त्वाचं लोकांना एक चांगला सल्ला देण्याचा प्रयत्न केला की जेणेकरून आपण कुठे गर्दी करू नका, एकमेकात मिसळू नका, कारण हा संसर्गजन्य आजार आहे. आणि स आर्य चाणक्यांनी पण सांगितलं आहे की शत्रू जर अदृश्य असेल तर आपण लपून बसण्यातच मजा आहे, कारण उघड शत्रूशी आपण लढा देऊ शकतोय, पण छुप्या शत्रूशी आपण कोणत्याही प्रकारचा लढा देऊ शकत नाही. आज आम्ही या संपूर्ण गोष्टीच्या योजना म्हणून महादेवपूरमधून जसं मोदी साहेबांनी लॉकडाऊनची घोषणा केली त्या दिवसापासून आम्ही मोदी साहेबांचे आणि उद्धव साहेबांचे आदेश पाळून त्या दिवसापासून आम्ही दररोजच गावामध्ये एक प्रिकॉशन तयार केलं आहे का जेणेकरून गावामध्ये बाहेरचा कुठलाही माणूस गावात आला नाही पाहिजे, जेणेकरून आमच्या गावामध्ये हा आजाराचा कुठल्याही प्रकारचा प्रा प्रादुर्भाव येथे येऊ नये म्हणून आम्ही बाहेरच्या माणसाला गावात येण्यासाठी मज्जाव केला. दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्याच्यासाठी आम्ही चांगल्या प्रकारचे बोर्ड्स गावामध्ये लावले का जेणेकरून ते बोर्ड्स लावून आम्ही गावामध्ये बाहेरून येणाऱ्या लो व्यक्तीला मज्जाव करून जर समजा एखादा व्यक्ती येत असेल तर त्याच्यावरती कायदेशीर प्रकारे गुन्हा दाखल करून आम्ही ह्या गोष्टीचा मज्जाव केला आहे. त्यानंतर करोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी आम्ही ग्रामपंचायतीच्या तर्फे दररोजच निर्जंतुकीकरणाच्या फवारण्या पण गावात करत आहोत. त्याच्यानंतर लोकांमध्ये जनजागृती करून प्रत्येकाला प्रत्येक वेळेला समजून सांगून प्रत्येक वेळेला सांगतो आहे की सॅनिटायझरचा वापर करा, ब साबणाचा वापर करा, मास्कचा वापर करा, जेणेकरून हा आजार कुठल्याही प्रकारे लोकांपर्यंत पोहोचणार नाही याच्यासाठी आम्ही खबरदारी घेतो आहोत. तसेच आज मी माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून मी हा जो प्रोग्राम घेतला की जेणेकरून प्रत्येक व्यक्तीला मास्क आणि साबण वाटून मी माझ्या ग्रामीण भागातील, कारण आमचा आदिवासी बहुल भाग, पासष्ट टक्के आदिवासी समाजाचं माझं हे महादेवपूर गाव, येथे लोकांमध्ये ही जनजागृती व्हावी आणि लोकांना या सर्व गोष्टींचं ज्ञात व्हावे की जेणेकरून कुठल्याही प्रकारचा हा आजार आपल्यापर्यंत येऊ द्यायचा नसेल तर आपल्या स्वतःला स्व स्वच्छ आंघोळ करून, हात स्वच्छ पाण्याने धुवून आणि त्याच्यानंतर मास्क वापरणे, जेणेकरून आणि लोकांमध्ये सोशल डिस्टन्स डिस्टन्सिंग ठेवून जेणेकरून आपण एकमेकापासून दूर राहू, या सर्व गोष्टी आम्ही सर्व करतो आहोत. आणि आमच्या ग्रामपंचायतीचा हाच कायमस्वरूपीचा प्रयत्न असेल जेणेकरून आम्ही सव्वा वर्षात एक गावाला खूप चांगल्या प्रकारे विकासापर्यंत नेलं आहे. आम्ही आता स्मार्ट ग्राम, आदर्श ग्रामपर्यंत आमच्या गावाला पोहोचवण्याचा जो प्रयत्न करतो आहोत त्यामध्येच आता आम्ही या करोनाशी सुद्धा इतक्या चांगल्या पद्धतीने आम्ही लढा देण्यासाठी इच्छुक आहोत आणि आमचं संपूर्ण ग्रामस्थ त्या सर्व गोष्टींसाठी खूप चांगलं सहकार्य करता करता आहात. मी संपूर्ण गावाचे माझ्या ग्रामपंचायती ग्रामपंचायतीच्या तर्फे आभार मानतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मास्क वाटप प्रसंगी उपसरपंच अमोल कटाळे, ग्रामसेवक डी व्ही पाटील, सर्व सदस्य उपस्थित होते. घरातच रहा, सुरक्षित रहा असे आवाहन यावेळी करण्यात आले. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.